या रंगमंचावर, या नाट्यगृहावर प्रेम करणारे आणि रोहा शहरावर प्रेम करणारे सर्वच सन्मान्य मान्यवर बंधू आणि भगिनींनो, खरं तर मी सुरुवातीलाच म्हटल्याप्रमाणे आजचा हा दिवस हा आपल्या सर्वांसाठीच एक विलक्षण आनंदाचा क्षण आहे. खरं तर एकोणीसशे शहाऐंशी साली पहिल्यांदा या रोहा अष्टमी शहरामध्ये एक सांस्कृतिक सभागृह असावं आणि त्या सभागृहाचं काम हे करत असताना अनेक अडीअडचणींना सामोरं जात नव्वद साली त्या वास्तूच्या कामाची सुरुवात झाली. मधल्या संपूर्ण कालावधीमध्ये त्या वास्तूला त्यावेळेला तत्कालीन परिस्थितीमध्ये पुरेसा निधी प्राप्त झाला नाही, म्हणून जवळपास सहा ते सात वर्ष ते काम तसंच राहिलं. आणि मग शहाण्णव साली थोडीफार त्या कामाला पुन्हा एकदा सुरुवात झाली. पण खऱ्या अर्थानं ज्या वेळेला आदरणीय तटकरे साहेब पहिल्यांदा राज्यमंत्री झाले त्यावेळेला नगरविकास आणि सांस्कृतिक विभागाची जबाबदारी ही त्यांच्याकडे आली आणि या रोह्यामधल्या सभागृहाचं नाट्यगृहामध्ये रूपांतर होण्याची सुरुवात ही त्यावेळेला झाली. त्याच्यानंतर अनेक परिस्थितींना आपण सामोरं गेलो. दोन हजार पाचचा महापूर असेल, त्याच्यानंतर आलेल्या आपत्ती असतील, ह्या सगळ्यांना सामोरं जात असताना दोन हजार दहा साली पुन्हा एकदा या सभागृहाची, या नाट्यगृहाची आपण त्या ठिकाणी दुरुस्ती केली. ती सगळीच करत असताना आदरणीय तटकरे साहेबांचं नेहमी स्वप्न राहिलं की एक ऐतिहासिक अशी वास्तू डॉक्टर चिंतामणराव देशमुख साहेब यांच्या नावाने आपल्याकडे त्या ठिकाणी उभारली जावी. आणि म्हणूनच दोन हजार वीस एकवीसमध्ये पुन्हा एकदा या नाट्यगृह आणि या सभागृहाचा प्लॅन आपण तयार केला. कोविडचा कालावधी होता, एका बाजूला सगळेच त्या महारोगाशी झुंज देत असताना साधारणपणे इतकी मोठी वैभवशाली वास्तू उभारायची तो संकल्प तर आहेचच, पण त्याला लागणारा निधी हा आपण त्या ठिकाणी कुठे आणि कशा पद्धतीनं उभारायचा हे आव्हान समोर होतंच. पण एकदा का आपण सगळ्यांनीच मिळून स्वप्न बघितलं की ती साकारण्याची जबाबदारी ही त्या ठिकाणी असते आणि त्याचबरोबर त्याच्यामागे आशीर्वाद सुद्धा असतात. आणि म्हणूनच दोन हजार एकवीस बावीसमध्ये या वास्तूचं काम चालू सुरू करत असताना अनेक आव्हानांना सामोरं जाऊन आज या वास्तूचं आपल्या सर्वांच्याच उपस्थितीमध्ये उद्घाटन होत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सर्वात उंच पुतळा असण्याचा मान हा आपल्या रोहा शहराला आणि आपल्या रोहा भूमीला मिळालेला आहे. एका बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी म्हणून ओळखला जाणारा हा रायगड जिल्हा, तिथे असणारी ही शिवसृष्टी, पण त्याचबरोबर त्याच्या लगत असणारी स्वतंत्र देशाचे पहिले अर्थमंत्री आपल्या सर्वांचाच अभिमान डॉक्टर चिंतामणराव देशमुख साहेबांच्या नावाने उभा असणार आहे नाट्यगृह पुढच्या कालावधीमध्ये आपल्या सर्वांसमोरच सादर होत असताना आज या वास्तूचं उद्घाटन दादा आपल्या हस्ते होत आहे, याचा एक मनापासूनचा अभिमान आम्हाला आहे. फार क्वचित असे प्रसंग असतात जिथे ज्या वास्तूचं भूमिपूजन आपल्याला करायला मिळतं त्या वास्तूचं उद्घाटन सुद्धा हे आपल्याला करायला मिळणं. आणि आम्हाला या गोष्टीचा विशेष तर आनंद आहे की ज्या नेतृत्वाने आम्हाला पाठबळ दिलं, ही वास्तू तयार करत असताना आदरणीय तटकरे साहेब हे वेगवेगळ्या योजनांमधून आम्ही सगळेच लोकप्रतिनिधी म्हणून निधी उभारण्याचा प्रयत्न करतच होतो, पण त्याचबरोबर त्याच्यामध्ये आपली साथ लाभली. या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आवर्जून राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचेही आवर्जून आभार मानीन की त्यांनी या वास्तूच्या साठी लागणाऱ्या निधीमध्ये जे काही पाठबळ आहे ते त्यांच्या परीने त्या ठिकाणी दिलं. पण आज दादा ही वास्तू उभारत असताना ज्या ज्या वेळेला एक एक इथलं रूम तयार होत होती किंवा एक एक साऊंड सिस्टीम असेल किंवा याच्यातलं एक एक ज्या वेळेला कोपरा तयार होत होता त्यावेळेला नेहमी तटकरे साहेब असतील, मी असतील, अनिकेत भाई असतील, कळत ना कळत आमच्या एक मनामध्ये किंवा आमच्या डोक्यात एकच विचार असायचा की आपल्याला दादांना उद्घाटनाला आणायचंय. आणि उद्घाटनाला आणत असताना एकही असा कोपरा राहता कामा नये की जिथं आपल्याला काही कडक शब्द ऐकावे लागतील. त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं ही वास्तू तयार करण्यामध्ये फिजिकली जरी आम्ही सगळे इकडे असू तरी मेंटली दादांना आपल्याला उद्घाटनाला आणायचंय आणि त्या पद्धतीनं दिमागदार अशी वास्तू ही आपल्याला त्या निमित्ताने उभी करायची आहे. आणि खऱ्या अर्थानं हा एक इतिहास आहे जो पुढच्या पिढीपर्यंत आपल्याला पोचवायचा आहे. याच रंगमंचावरून अनेक कलाकार तयार झालेले आहेत. याच रंगमंचावरून पुढचे रोहा शहरातले आणि आपल्या या भूमीतले आणि तालुक्यातले आणि जिल्ह्यातले कलाकार तयार होणार आहेत. त्याच्यामुळे ही वास्तू आज त्यांना समर्पित करत असताना डॉक्टर चिंतामणराव देशमुख साहेब यांच्या नावाने ही वास्तू एका बाजूला होत असताना त्याचं एक दडपण आपल्यावर असणार आहे, त्याची एक जबाबदारी आपल्यावर असणार आहे. दादांनी खरं तर गेल्या वेळेला आपण कार्यक्रमाला आलेला असताना त्यांच्या नावाने आपण एक बायोडायव्हर्सिटी पार्क सुद्धा सुद्धा रोहा तालुक्यामध्ये तयार करतोय. म्हणजे ज्या ऐतिहासिक नावाने आपण सर्वच ओळखले जात असतो, खऱ्या अर्थानं ते नाव पुढच्या पिढीपर्यंत आणि त्याच्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी ही आपण सगळ्यांनी त्या निमित्ताने उचललेली आहे. आणि आज ही वास्तू जी तयार झालेली आहे त्याला जरी तटकरे साहेबांची संकल्पना असली तरी रोहेकरांची ही इच्छाशक्ती आहे, त्यांचा आशीर्वाद आहे आणि त्या आशीर्वादातून आज ही वास्तू तयार होत आहे. त्यामुळे मी आपल्या सर्वांचेच या निमित्ताने स्वागत करत असताना आपल्या सर्वांचे ऋण या निमित्ताने व्यक्त करते. श्री धावीर महाराजांच्या आशीर्वादातून आज या इमारतीच्या, या पुण्यवान अशा वास्तूच्या उद्घाटनासाठी आपण सर्वच आवर्जून उपस्थित राहिलात. आपल्या सर्वांचे सुद्धा या निमित्ताने मनापासून स्वागत करून आपले आभार मानून माझे लांबलेले प्रास्ताविक या ठिकाणी थांबवते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.